मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
जलवाहिनी फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया. प्रभाग क्रमांक दहा मधील शिंदेमळा येथे पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. शिवाजीनगर येथील फिल्टरेशन प्लांटवरून सिडको विभागाला जोडणारी पाईपलाईन प्रभाग क्रमांक दहा मधील शिंदेमळा येथे लिकेज झाली आहे. त्यामुळे गेल्या पंधरा दिवसांपासून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. नाशिक शहरामध्ये भर पावसाळ्यामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होता. असे असताना नाशिक मनपाने प्रभाग क्रमांक दहा मधील फुटलेल्या जलवाहिनीकडे दुर्लक्ष केले आहे. या निष्काळजीपणामुळे शिंदेमळा येथे हजारो लिटर पाणी वाया जात असल्याचे सामाजिक कार्यकर्ते भगवान काकड यांनी निदर्शनास आणून दिले. एकीकडे नाशिक शहरामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे, मात्र या फुटलेल्या जलवाहिनीकडे मनपा दुर्लक्ष का करते असा प्रश्न उपस्थित होत आहे. विशेष म्हणजे हे लाखो लिटर पिण्याचे पाणी थेट ड्रेनेज लाईनला मिळत आहे. या पाण्यात दूषित पाणी मिसळत आहे. या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनाही या पाण्यातून जावे लागते. मनपाने ही पाईपलाईन लवकरात लवकर दुरुस्त करावी अशी मागणी भाजपा सातपूर मंडलाचे माजी अध्यक्ष भगवान काकड यांनी केली आहे.
मी भगवान काकड, भारतीय जनता पार्टीचा सातपूर मंडलाचा माजी अध्यक्ष. आम्ही वेळोवेळी जनतेच्या प्रश्नावा पक्षामार्फत आवाज उठवतच असतो आम्ही. तर <clears throat> गेल्या दिवाळीपासनं इथं जो प्रभाग क्रमांक दहामध्ये शिंदेमाळा आहे, शिंदेमाळा म्हणजे आमचा काकडमाळा. या काकडमाळ्यामध्ये आमच्या काकडमाळ्यातून मला आठवते का जो एक पूर्वी एक दहा पंधरा वर्षापूर्वी न महानगरपालिकेची पिण्याची मोठ्या व्यासाची सिडकोला थेट पाईपलाईन योजना झालेली आहे. तर ती मी वेळोवेळी मनपा अधिकाऱ्यांना संपर्क साधला असता की इथं खूप असं पाण्याचा अपव्यय होत आहे, पाण्याची नासाडी होत आहे, लाखो लिटर पाणी हे चोवीस तास वाहत आहे. तर मला एक प्रशासनाला विनंती करायची आहे की आपण ही दोन वेळेस अधिकारी पण आले, त्यांनी पण चौकशी केली, ते बोलले का ही शेतीची पाईपलाईन आहे, तर शेतीच्या पाणी आहे, तर या आई महानगरपालिकेची पाईपलाईन नाही आहे. तर मला प्रशासनाला एकच विनंती आहे, हे सर्व ज्येष्ठ नागरिक पण इथं उपस्थित आहे, हे नेहमी फिरायला जात असतात, त्यांच्या मनात पण हळहळ व्यक्त होत असते की हे पाणी खूप असं लाखो लिटर पाणी हे दिवाळीच्या अगोदरपासून हे वाया जात आहे. तर प्रशासनाला हे मला एकच सांगू इच्छितो की ही जे पाणी हे शेतीचं नसून कोणत्याही शेतकऱ्याची पाईपलाईन नाही, कारण हा पावसाळा दिवस आहे, पावसाळा दिवसामध्ये कोणी शेतकरी चोवीस तास ही पाईपलाईन चालू ठेवत नाही. ही जी पाईपलाईन आहे ही सिडकोला सिडकोच्या जलशुद्धी केंद्रामध्ये ज्या जलकुंभाला पाणी वितरण होणारी, पिण्याचे पाणी वितरण होणारी पाईपलाईन आहे. तर त्यांनी लवकरात लवकर याची या पाईपलाईनची दुरुस्ती करून पाणी हे बंद करावे. जर हे पाणी बंद नाही केले तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तीव्र असं आंदोलन छेडू.
महापालिकेने लक्ष घालावं आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी पण लक्ष घालावं आणि या पाण्याचा, वाया जाणाऱ्या पाण्याचा बंदोबस्त करावा.
लोकांना कमी दाबानं पाणी मिळतं आणि इथं पाणी वाया जात आहे.
हां,
इथं कोणी लक्ष देत नाही ना.
एक महिन्यापासून पाणी वाया जाऊ राहिले.
एवढंच पाणी जर तिकडं प्रेशर न सोडलं तर लोकांच्या समस्या सुटतील ना.
मग आणि ते काही एक दिवसाचं नाही ना, किती दिवसाचा प्रॉब्लेम आहे ते. बाबा बाबा, तीन आठवड्यापासून सारखं वाहत आहे ते.
भाऊ, आपण महापालिकेशी संपर्क साधला होता का?
आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, इथं पाणी सोडणाऱ्याशी संपर्क साधला, ते त्याच वेळेस लगेच येऊन गेले होते. पण त्यांचं म्हणणं असं झालं की ही महापालिकेची पिण्याचे पाण्याची पाईपलाईन नसून ही शेतकऱ्याची पाण्याची लाईन आहे. पण मला प्रशासनाला एकच विनंती की ही जी पाण्याची लाईन गेलेली ही आमच्या माझ्या स्वतःच्या काकडमाळ्यातून ही पुढे गेलेली, गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वीच गेलेली आहे. तर ही जी पिण्याच्या पाण्याची लाईन आहे महापालिकेची, कोणत्या शेतकऱ्याची नसून ही जी प सिडकोला पिण्याचं पाणी गेलेलं आहे ती पाईपलाईन आहे. तर महापालिकेला एकच विनंती आहे की लवकरात लवकर ह्या लिकेज काढून या पाण्याचा बंदोबस्त करावा, त्यामुळं नागरिकांना कमीत कमी जास्त दाबाने पाणी मिळेल.
एक महिना झाला, एक महिन्याच्या अगोदरपासून लाखो लिटर पाणी वाया जात आहे, तरी नगरपालिकेला वारंवार सूचना देऊन बी कोणी दक्षता घेत नाही इथं. तरी नगरपालिकेने येऊनच प्रत्यक्ष कोणती पाईपलाईन आहे ते तरी समक्ष पाहावं, हीच मा माझ्या माझी विनंती नगरपालिकेला. आमच्या सर्व ज्येष्ठांची विनंती आहे माझ्यातर्फे, हीच विनंती करतो. एवढं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.